नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. जय भीम मंडळी, आपल्या सगळ्यांचे परत एकदा स्वागत आहे धम्म संघांच्या या परियत्ती क्लासमध्ये, या युट्यूब चॅनलमध्ये. मागच्या 1.5 महिन्यापासून आपण खूप चांगल्या प्रकारे धम्मा समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. उपोसथ, अष्टशील काय, पंचशील काय, शील पालन कसं करावं, अष्टशील कशा प्रकारे चांगलं पालन करावं. मध्ये मध्ये आपण खूप चांगले चांगले सुत्त सुद्धा बघितले आणि खूप चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद सुद्धा येत आहे, लोकांना आवडत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया बुद्ध गुण. आपण विहारामध्ये जातो, इतिपिसो ही गाथा आपण बऱ्याचदा म्हणतो, पण का खरंच आपल्याला याचा अर्थ माहिती आहे का? मला माहिती आहे की बरेच लोकांना याचा शब्दशः अर्थ माहिती नसेल, तो आज आपण या छोट्याशा व्हिडिओमधनं बघण्याचा प्रयत्न करूया. त्यानंतर आपण धम्मगुण बघूया आणि संघगुण बघूया. ठीक आहे, ओके. आम्ही आताच एक पाली भाषेचा कोर्स आणलेला आहे, त्याच्यामध्ये आपण पालीचं व्याकरण शिकणार आहोत आणि खूप महत्वाचे सूत्र शिकणार आहोत. याला वयाची, शिक्षणाची अट नाहीये, ज्याला शक्य आहे तो नक्कीच याच्यामध्ये ऍडमिशन घेऊ शकतो. कोणाला काही शंका असेल तर नक्कीच मला ह्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकतात, अजून माहिती घेऊ शकतात. ठीक आहे, सुरू करूया आपण बुद्ध गुण. काय आहे बुद्ध गुण? बुद्धांचे गुण, बरोबर, बुद्धांचे गुण आहे. आपण आता बुद्धांचे गुण बघणार आहोत. इति पी सो, सो म्हणजे कोण? तो. आता तो म्हटलंय तर काय, ते असं आहे. तर इति पी सो असे पण आहेत. इति पी सो, जेव्हा आपण पाली शिकत असताना पी हा शब्द लागतो तर मग हा पण म्हणजे असं पण, असं सुद्धा आहे. ठीक आहे, इति पी सो भगवा, इति असं सुद्धा भगवंत आहेत. कसं? भगवा. आता भगवा रंग पण आहे आणि भगवा ही क्वालिटी पण आहे. काय? भग्ग रागो, भग्ग दोसो, भग्ग मोह. ज्याने त्याच्या राग, मोह आणि आसक्ती त्याला नष्ट करून टाकलेला आहे, द्वेषाला नष्ट करून टाकलेला आहे. जेव्हा जेव्हा पालीमध्ये राग शब्द येतो तर हा क्रोध शब्द नाहीये. राग शब्दाचा अर्थ होतो आसक्ती. एखाद्या व्यक्तीची, एखाद्या गोष्टीची, एखाद्या सेन्सेशनची काहीतरी आसक्ती असते. ठीक आहे, त्याला राग म्हटलं गेलेलं आहे. ठीक आहे, मग भग्ग रागो, भग्ग मोहो, भग्ग दोषो. ज्या व्यक्तीने आपले हे तिघ प्रकारचे जे क्लेश आहेत, दुर्गुण आहेत, ते पूर्णपणे त्याने भग्न करून टाकलेले आहेत की आता किती पण तुम्ही काडी लावा तिथे आग पेटणारच नाहीये, असं भगवा. ठीक आहे, मग कालांतराने आपल्याला भगवान हा शब्द बघायला मिळतो. ठीक आहे, भगवान शब्द पालीमध्ये तर नाही, पण नंतर दिसतो, नंतर पण भगवंत हा शब्द आपल्याला पालीमध्ये दिसतो. भगवा शब्द खूपदा आलेला आहे. अरहं, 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 अरहं शब्दाचा असा एक अर्थ पण घेतला जाईल की ज्याने आपले सगळे शत्रू संपवून टाकले. काय शत्रू आहे बरं? ठीक आहे, मनामध्ये असे खूप साऱ्या प्रकारचे अकुशल धम्म जागतील, बरोबर? अकुशल चित्त आहेत, अकुशल चेतसिक आहेत, ते जागलेत, बरोबर? मग काहीतरी वाईट कर्म होऊ शकतं, ते त्याने पूर्णपणे संपवून टाकलेत, असे आहेत भगवान. भगवा आहे, नंतर अरहंग आहे. ठीक आहे, अरिहंतो, ज्यांनी आपल्या शत्रूंना संपवून टाकलंय, असा पण एक दुसरा अर्थ येतो. पण अरहंग, अरहंग ज्याने जो काही समजा एखादा कोळसा आहे, कोळसा असेल त्यावर आपण काहीतरी रॉकेल टाकलं, पेट्रोल टाकलं तर जळणारच आहे, असं काहीच उरू दिलं नाहीये असं. ठीक आहे, म्हणजे संयोजन असतील, क्लेश असतील, ते सगळे काढून टाकलेले आहेत. आणि असे आहे एक सम्मा संबुद्धो. आता सम्मा संबुद्ध म्हणजे काय बघा, बुद्ध, ठीक आहे, आणि पच्चेक बुद्ध यांच्यामध्ये फरक आहे. आपण बऱ्याचदा आपल्या मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा हे बघितलेलं आहे. पच्चेक बुद्ध कोण? आता समजा हे कश्यप बुद्ध झालेत, हा यांचा पूर्ण टाइम होता, किती पण हजारो वर्षांचा काळ. मग एक टाइम येतो जिथे अजिबात धम्म नसतो, काहीच नसतं. मग आता इथे सम्यक संबुद्ध गौतम आलेत, ठीक आहे, गौतम बुद्ध आलेत आणि हा मधला काळ आहे. तर इथे धम्म तर नाहीये, कोणी धम्म सांगणार पण नाहीये, पण इथे पच्चेक बुद्ध होतात, एक नाही हजारो पण होऊ शकतात. ठीक आहे, पच्चेक बुद्ध कोण? ज्याला स्वतःला मार्ग कळून जातो, तो VIPASSANA करून तो पच्चेक बुद्ध होतो, पण तो धम्मचक्र प्रवर्तन करत नाहीत, जे फक्त सम्यक संबुद्ध करत असतात, हे पच्चेक बुद्ध आहेत आणि बाकीचे बुद्ध आहेत. ठीक आहे, तर हे सम्यक संबुद्ध कोण, बुद्ध कोण, की जे धम्मचक्र प्रवर्तन करू शकतात. सोपा अर्थ असा, जर कोणी बुद्ध झाले, समजा गौतम बुद्धांनी धम्म सांगितला आणि तो अय्यासी कौंडण्य यांना समजला अय्यासी, आणि म्हणून तेव्हा धम्मचक्र प्रवर्तन झालेत. जर त्यांच्या धम्म सांगितल्यानंतर सुद्धा कोणी स्वतः झालं नसतं, कोणी दुःखातून मुक्त झालं नसतं, तर ते धम्मचक्र प्रवर्तन झालंच नसतं. ठीक आहे, हा फरक आहे सम्यक संबुद्ध किंवा बुद्ध आणि पच्चेक बुद्ध. पच्चेक बुद्धांना समथ VIPASSANA कळून जाते, धम्म कळून जातो, पण ते धम्मचक्र प्रवर्तन करत नाही किंवा त्यांना जमत नाही किंवा त्यांच्यामध्ये त्या क्वालिटीज नसतात असं. म्हणून सम्मा संबुद्ध कोण? जो बोधिसत्व असतो, कालांतराने बुद्ध बनतो आणि धम्मचक्र प्रवर्तन करतो. ठीक आहे, धम्मचक्र प्रवर्तन. ठीक आहे, मग कधी कधी धम्मचक्र प्रवर्तन शब्द वापरला पाहिजे का धर्मांतर शब्द वापरला पाहिजे हे सुद्धा आपण समजलं पाहिजे. धम्मचक्र प्रवर्तन फक्त बुद्ध करू शकतात, सम्यक संबुद्ध करू शकतात, बाकी कोणीही नाही. ठीक आहे, म्हणून जेव्हा जेव्हा असे दिवस येतील आपण धर्मांतर दिवस शब्द वापरला पाहिजे, धम्मचक्र प्रवर्तन नाही, कारण की ती बुद्धांची क्वालिटी आहे, बुद्धांशिवाय ते कोणीच करू शकत नाही. आपली बघा पालीमध्ये गाथा येते धम्मचक्र प्रवर्तन सुत्तामध्ये, कसं येतं, एतं भगवता वाराणसीयं इसिपतने मीकदाई अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपटिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मणा वा केनची वा लोकस्मिंतिं. नीट आहे का? काय म्हटलंय की बुद्धांनी वाराणसीमध्ये त्यांनी धम्मचक्र प्रवर्तन केलेलं आहे, बरोबर, आणि अपटिवत्तियं जे कोणीच करू शकत नाही, कोण? समणेन वा ब्राह्मणेन वा, कोणी श्रमण ब्राह्मण किंवा देवेन वा किंवा मारेन वा, मार सुद्धा करू शकत नाही, देवता सुद्धा करू शकत नाही, हे सुद्धा नाही, ब्रह्मनामा ब्रह्म सुद्धा धम्मचक्र प्रवर्तन करू शकत नाही, ते फक्त सम्यक संबुद्ध करू शकतात. ठीक आहे, म्हणून सम्मा संबुद्धो ही एक बुद्धांची क्वालिटी आहे, बुद्धांचा गुण आहे.
असं आहे सम्मा संबुद्धो. मग विद्याचरण संपन्नो, विद्याचरण, विद्या, विद्या म्हणजे विद्या, नॉलेज आणि आचरण. बरेच लोक आहेत ज्यांच्याकडे खूप सारं नॉलेज असतं पण आचरण नसतं. ठीक आहे, काही काहींचं आचरण खूप चांगलं असतं पण माहिती नसतं, बरोबर. तसंच पण बुद्ध सम्यक संबुद्ध आहे, सगळ्यात श्रेष्ठ आहे. ते कसे असतील? विद्याचरण संपन्नो, विद्या आणि आचरणामध्ये संपन्न आहे. त्यांना समथ VIPASSANA येते, ही त्यांच्याकडे विद्या तर आहे, पण आचरण पण आहे, ते त्यांच्या आचरणामध्ये आहे, त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये आहे, असे संपन्नो, विद्याचरण संपन्नो. नंतर सुगतो, सुगतो, गतो म्हणजे गेलेला, सुगतो चांगल्या मार्गाला गेलेला, सुगतो. ठीक आहे, सुगतो. लोकविदू, लोकविदू काय? कमेंट मध्ये लवकर सांगा एकूण किती प्रकारचे लोक आहेत. मी सांगितलंय 31 माळ्याची बिल्डिंग आहे, बरोबर. किती प्रकारचे लोक आहेत सांगा. मग लोकविदू, विदू म्हणजे कोण? विदू वेद, वेद म्हणजे काय? ज्ञान, आणि विदू म्हणजे काय? जाणणारा. लोकविदू जो ह्या लोकाला संपूर्णपणे जाणतो, 31 लोकाला खूप चांगल्या प्रकारे जाणतो, असा लोकविदू कोण? सम्यक संबुद्ध बुद्ध. कसं? आपल्याला एखादी बिल्डिंग खूप चांगल्या प्रकारे बघायची असेल तर आपल्याला त्या बिल्डिंग मधून उतरावं लागेल, थोडं दूर जावं लागेल आणि मग दुरून एका डिस्टन्स मधून आपण त्या बिल्डिंगला पूर्णपणे बघू शकतो. तळमजला वगैरे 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 टॉप आपण सगळं बघू शकतो. तसंच बुद्ध आता ह्या 31 माळ्यामध्ये बिल्डिंग नाहीये, 31 माळ्याच्या ह्या बिल्डिंग मध्ये नाहीये, बुद्ध आता लोकोत्तर झालेले आहेत, बरोबर. स्वतःपणापासून लोक लोकोत्तर होतात, लोकोत्तर झालेले आहेत आणि ते तिथे उभे आहेत आणि त्या 31 माळ्याच्या बिल्डिंगला एका क्षणामध्ये बघू शकतात, बरोबर. आपण जेव्हा एका बिल्डिंगकडे बघतो दूर असताना, ती बिल्डिंग आपल्याला एका क्षणामध्ये पूर्ण दिसते. तसं बुद्धांना लोकविदू, ते एका क्षणामध्ये सगळे लोक बघू शकतात, असं लोकविदू. नंतर अनुत्तरो पुरुष धम्म सारथी, अनुत्तरो पुरुष धम्म सारथी. धम्म म्हणजे काय? एखाद्याचं दमन करणे. कसं दमन करणे? शक्तीच्या बळावरती नाही, तर मैत्रीच्या, करुणेच्या बळावरती एखाद्याचं दमन करणं. असं दमन करतो कोण? पण कसा आहे तो? अनुत्तरो, अनुत्तर आहे, श्रेष्ठ. की अशा सारखं, या व्यक्तीसारखं दुसरा असा कोणीच नाहीये की जो ज्ञानाच्या बळावरती लोकांचं दमन करू शकेल. लोकांना खूप सारे प्रश्न पडलेले असतात, लोक कन्फ्युज असतील, लोक प्रश्न घेऊन येतील आणि मग तेव्हा बुद्ध त्यांना खूप चांगल्या प्रकारे उत्तर सांगून त्यांचं मन शांत करून त्यांच्यावरती दमन करतील, बरोबर, त्यांना जिंकून घेतील अशा प्रकारे आपल्या ज्ञानाच्या बळावरती. म्हणून अनुत्तरो पुरुष धम्म सारथी. पुढे काय आहे? नंतर आहे सत्था देव मनुष्यानं. बघा परत आलेला आहे, बुद्ध गुण आहे.
सत्ता शास्ता आहे. कोणाची आहे? देव मनुष्यानंग. मनुष्यानंग आपण मनुष्यांचे आणि देवांचे शास्त्र आहे. कसं देवता लोक पासून तर मनुष्य लोकांमध्ये यांना पुण्याची गरज असते. आपण खूप सारे धम्मपद अट्टकथा बघू, जातक अट्टकथा बघू, ज्या ठिकाणी त्या लोकांना पुण्यकर्म करण्याची गरज असते म्हणून ते एखाद्या साध्या व्यक्तीचं रूप धारण करून येतात, बुद्धांना भोजन दान करतील, भिक्षू संघाला भोजन दान करतील, चीवर दान करतील, वगैरे वगैरे वगैरे. म्हणून कामावचर भूमी आहे. कामावचर मधल्या या भूमीतल्या ह्या देवता लोकांना आणि मनुष्यांना पुण्याची गरज आहे आणि म्हणून त्यांना धम्म सांगतो. आपण जेव्हा बघतो मंगलसूत्र, बरोबर, बहुदेवा मनुष्याच मंगलानी अचिंतयु आकांक माना स्वत्ताना भुरी मंगलम उत्तमम. कोण विचारतं? देवता विचारतो की आमच्या कल्याणासाठी तुम्ही धम्म सांगा, काय आमचे मंगल कशामध्ये होईल, असं तो बुद्धांना विचारतो. मग बुद्ध मंगलसूत्र सांगतात, बरोबर. तसंच देवता आणि मनुष्यांचे शास्ता. मग बुद्धो भगवाती, असे आहेत बुद्ध. कसे आहेत? इतिपिसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्म सारथी सत्ता देव मनुष्यानां बुद्धो भगवाती. अशा प्रकारे हे सम्यक संबुद्ध आहे, अशा प्रकारे हे बुद्ध आहे. ठीक आहे. आता खरं तर आपल्याला बोधिसत्व काय माहिती असलं पाहिजे, बरोबर? सांगा बरं बोधिसत्व काय, कमेंट मध्ये सांगा, बरोबर. मग बुद्ध काय माहिती असलं पाहिजे, बुद्ध किंवा सम्यक संबुद्ध, बरोबर. सम्यक संबुद्ध कोणाला म्हटलं जाईल ते पण सांगा, बरोबर. जो धम्मचक्र प्रवर्तन करेल तोच ते सम्यक संबुद्ध असतात. मग काही काही लोक बुद्ध होतात पण धम्म सांगत नाही, मग त्यांना पच्चेक बुद्ध असं म्हटलं गेलेलं आहे. ह्या पृथ्वीवरती एकाच वेळेस एकच बुद्ध होतो, बरोबर, होतात, पण पच्चेक बुद्ध खूप सारे होऊ शकतात. एका वेळेस 500-500 पच्चेक बुद्ध आहेत असं आपल्याला वर्णन सापडतं, बरोबर. बोधिसत्व काय आहे, सम्यक संबुद्ध काय आहे, पच्चेक बुद्ध काय आहे हे नीट समजा. मग निब्बाण कशाला म्हटलं आहे, परिनिब्बाण कशाला म्हटलेलं आहे, महापरिनिब्बाण कशाला म्हटलेलं आहे, याच्यामध्ये पण फरक आहे. येणाऱ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आपण याला खूप चांगल्या प्रकारे बघणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला खरंच याचा शब्दशः अर्थ माहिती होता का हे पण आम्हाला सांगा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. लवकरच आम्ही पाली भाषेचा कोर्स आणत आहोत. वयाची शिक्षणाची अट नाहीये. 6 महिन्याच्या या कोर्सची फी 1000 रुपये आहे. 6 महिन्याचा कोर्स 1000 रुपये आहे. दर रविवारी हा लेक्चर होईल. कोणाला अजून माहिती पाहिजे असेल तर प्लीज मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. वयाची शिक्षणाची अट नाहीये, फक्त थोडे सिरियस विद्यार्थी पाहिजे. खूप चांगल्या प्रकारे आपण शिकूया. घराघरामध्ये पाली गेली पाहिजे. माझ्याकडनं शिका, कुणा दुसऱ्याकडनं शिका, पण पाली शिका. घराघरामध्ये पाली गेली पाहिजे. आपल्या मुलांना आपल्याला अजून खूप काही चांगलं शिकवायचं आहे. फक्त त्रिशरण पंचशील नाही तर अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत जे आपल्या मुलांना तोंडपाठ पाहिजे. ठीक आहे, चालेल. हा व्हिडिओ कसा वाटला सांगा. आज बुद्ध गुण समजून ऐकून आपण जे काही पुण्य कमवलं आहे या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो. साधू साधू साधू.